नमस्कार, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अ, आपल्या स्टॉलवर एक अ, मॅडम आलेल्या आहेत. चिपळूणला आपला स्टॉल लागलेला आहे. अ, त्या स्टॉलवर एक मॅडम आलेल्या आहेत. त्यांनी आपल्याकडून त्यांच्या मिस्टरांसाठी किंवा अजून घरामध्ये कोणाकोणासाठी औषध घेतली होती, त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला ते ताई सांगतील. तर एकदा त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
नमस्कार, मी आदिती दीपक खाडे.
ओके.
मी अं, यांच्याकडून खोकल्यासाठी एक औषध मागवलं होतं आणि अं, मणक्यासाठी,
हम्म. खोकल्यासाठी कोणासाठी मागवलं होतं औषध?
दिरांसाठी. तर त्यांना पंधरा दिवसात रिझल्ट मिळाला होता.
दीर. अच्छा.
आणि मणक्यासाठी मिस्टरांसाठी मागवलं होतं, तर त्यांना पण अं, म्हणजे रिझल्ट चांगला आला.
अ, खोकल्यासाठी जे मागवलं होतं त्यांचं दिराचं वय किती होतं तुमच्या?
बेचाळीस, फोर्टी टू.
आणि कधीपासूनचा खोकला होता?
त्यांना खूप खोकला होता, म्हणजे सुका खोकला होता जास्त.
कधीपासूनचा होता?
अं, तीन महिने अगोदर.
तीन महिने अगोदरचा खोकला होता का?
हा, भरपूर त्यांचे स- हे सगळं केलेलं होतं, पण अं, त्यांना फरकच नव्हता. हे औषध घेतल्यावर पडला फरक.
फरक पडला पंधरा दिवसात, म्हणजे महिनाभरात क्लिअर झाला असेल त्यांचा.
होय होय.
आणि मणक्याचं कोणासाठी घेतलं होतं?
मणक्याचं मिस्टरांसाठी घेतलेलं होतं.
काय रिझल्ट त्यांना?
त्यांना पण अं, एक महिनाभरात फरक पडला होता.
पण एक महिना ऍक्च्युली घेऊन त्यांनी स्टॉप केलं का मग?
हो.
ऍक्च्युली तसं नाही करायला पाहिजे, मग ते पुन्हा पुन्हा वारंवार होतं.
हा.
एक महिन्याचं त्यांना मी दिलं होतं औषध, महिनाभर खायचं खायला पाहिजे होतं. महिनाभरात जर खाल्ल्यानंतर सहा महिने तरी करायला पाहिजे त्यांनी, म्हणजे भविष्यात पुन्हा त्रास होत नाही. ओके.
हा.
तर त्यांचं वय किती होतं मिस्टरांचं वय?
अठ्ठेचाळीस.
अच्छा, अठ्ठेचाळीस वय आहे. आणि कधीपासूनचा त्रास होता तुम्हाला त्यांना?
त्यांना सहा महिने अगोदर त्रास होत होता.
फक्त मणक्यात दुखत होतं, मणक्याचा गॅप होता का?
मणक्याचा. हो.
गॅप होता, मग तो भरून पूर्ण निघाला.
हा, गॅप. होय.
ओके. तुमचं वय किती बोलत?
माझं फोर्टी, त्यांचं फोर्टी एट.
त्यांचं नाही नाही त्यांचं त्यांचं Forty eight. त्यांचा पण बराच जुना त्रास आहे का?
होय.
तुमचा सहा वर्षापासून तरी किती वर्षापासूनचा त्रास आहे
त्यांना कशाचं म्हणलं?
मणक्याचा त्रास त्यांना?
मणक्याचं त्यांना तीन वर्ष झाली होती.
तीन वर्ष झाली. तर अ, ह्या ताईंनी अ, आपला रिझल्ट सांगितलेला आहे, त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे. तर तुम्ही जर ओळखत असाल यांना तर तुम्ही एक त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्याकडून औषध मागवू शकता. त्यांना अशा प्रकारे आणि अ, त्या ताईंनाच नव्हे तर अजून माझे असे काही आहेत यूट्यूबला रिझल्ट, जे चिपळूणचे बरेच कस्टमर त्यांनी औषध घेतलेले आहेत. तर एकदा तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि आपला यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.